नमस्कार मंडळी, Monali shivkar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिरवी साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, तो 7 ते 8 तास भिजवत घातलेला आहे आणि मग घेतलेला आहे. नंतर त्याच्यासाठी उकडलेले बटाटे, घी घेतलेला आहे, लिंबाचा रस, कोथिंबीर जरा जास्त घ्यायची कारण आपल्याला हिरवा कलर आला पाहिजे खिचडीला म्हणून, मीठ, साखर आणि इथे मी कढीपत्ता, मिरची, जिरं आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आता मी हे मिरची आणि शेंगदाणे आणि कोथिंबीर हे पूर्ण वाटून घेणार आहे. आता इथे मी गॅस पेटवत आहे आणि त्याच्यात कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तूप टाकते.
आणि
आता याच्यामध्ये मी घी टाकते. आता हे बघा, घी पूर्ण गरम झालेलं आहे. आता मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं की शेंगदाणे, मिरची आणि कोथिंबीर हे वाटून घ्यायचं आहे, तर ते मी घेतलेले आहे. सर्वप्रथम मी कढीपत्ता टाकते, थोडंसं जिरं, आणि मग हे वाटण. तर हे थोडं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत, म्हणून जास्त परतलं नाही तरी चालेल. 1 ते 2 मिनटं. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे साबुदाणा.
आणि उकडलेले बटाटे. तुम्हाला जर खिचडी जास्त ग्रीन हवी असेल तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ता हा जास्त टाकायचा. वाटायला पण कढीपत्ता घ्यायचा, मी नाही घेतला आहे. जर हवा असेल तर टाकू शकता. तर ह्याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे चवीनुसार, लिंबाचा रस, आणि थोडीशी साखर टाकणार आहे आणि 2 मिनटं शिजवून घेणार आहे झाकण देऊन. आता 2 ते 3 मिनटं झालेलं आहे झाकण देऊन. आता हे बघा शिजली आहे. आपण थोडीशी जी साखर टाकलेली ती पण विरघळली. आता आपण गॅस बंद करूया. अशा प्रकारे तयार आहे साबुदाण्याची खिचडी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रकारे तयार आहे ग्रीन कलरची साबुदाण्याची खिचडी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.